तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत रंगीबेरंगी पापड्या.
पापड्या.
किती बाहेर छान आहेत बघा कलर वगैरे. तर ह्या आहेत तांदळाच्या पापड्या. हे बघा, ह्याच्यात खालून चिका आणतात. तर बघा, चिकाची चूल पण बघूया आपण.
चिकाची चूल दाखवा ना.
हे बघा इथं, हे बघा, हे बघा, हे असं, हे बघा, पापड्याचा असा कलर मिक्स केला जातो आणि नंतर मग असं पळीनी असं त्याच्यावर कपड्यावरती पापड्या घातल्या जातात.
आधी हटल्यापासून काढावं
तर बघा, हे अशा पापड्या आहेत. आता आपण खाली बघू कशी कशी प्रोसेस आहे त्याची. हे बघा, असा हे तांदळाचा चिका आहे. काय करायचं, तांदूळ रात्रभर भिजत घालायचं आणि मिक्सरवर बारीक करायचा आणि मग असं एका पातेल्यामध्ये
घ्यायचं.
पाणी घ्यायचं फुल पातेलं भरून आणि त्याच्यामध्ये ते तांदळाचं आपण मिक्सरवर बारीक केलेलं त्या पातेल्यामध्ये टाकायचं आणि असं खाली जाळ घालायचं. बघा, पाण्याला पूर्ण आदान येऊ द्यायचं, खूप पाणी तापवायचं, पाणी भरपूर तापलं पाहिजे आणि असा चीक तयार होतो मग नंतर. आणि त्याच्यामध्ये कलर मिक्स करायचा आणि वरती आपण बघितल्याप्रमाणे तशा पापड्या घालायच्या. एक नंबर पापड्या होत्यात. आपल्याला पांढऱ्या पापड्या म्हणलं तरी करता येतात आणि रंगीबेरंगी पापड्या म्हणलं तरी करता येतात. ते खायचं कलर असतात ना, ते मिक्स केल्यावर वेगवेगळे प्रकारचे रंग तयार होतात. हे बघा, हे असं असतंय पापड्या करायचं प्रोसेस. बघा, हे अशी चूल आहे, हे मोठं पातील आहे बा, आणि वरती टेरेसवर पापड्या घालायला चालू इथं.